पाटील, वय सहासष्ट वर्ष, सांगली यांना जूनमध्ये सततचा धाप व खोकला लागणे, धाप जास्त लागत असल्यामुळे चालता न येणे, जेवण न जाणे असे त्रास होत होते.
धाप लागत होती, चालता येत नव्हतं, खोकला जास्त होता.
तिला चालणंही असह्य होत होतं. चार पावलं चाललं तरी ते चालू शकत नव्हते.
स्थानिक तज्ज्ञांना दाखविले असता सोनोग्राफी रिपोर्टनुसार तज्ज्ञांनी त्यांच्या फुफ्फुसात पाणी झाले असल्याचे सांगितले. परत त्यांनी दुसऱ्या एका नामांकित हॉस्पिटलच्या तज्ज्ञांकडे दाखविले असता तेथील तज्ज्ञांनी त्यांना फुफ्फुसाचा cancer झाला असल्याचे सांगितले.
प्रथम गावातील स्थानिक डॉक्टरकडं आम्ही treatment घेतली. इथं काय निदान लागलं नाही, त्यामुळे त्यांच्या सल्ल्यानं आम्ही आष्ट्यातील एका तज्ज्ञ डॉक्टरकडे गेलो. त्यानंतर तिथं आम्ही सोनोग्राफी केल्यानंतर फुफ्फुसामध्ये पाणी आहे असं निदर्शनास आलं.
प्रचलित उपचार पद्धतीमध्ये तज्ज्ञांनी त्यांना ॲडमिट करून ऑपरेशनद्वारे फुफ्फुसातील पाणी काढले.
मग ते पाणी थोडं काढून आम्ही मिरजेला लॅबमध्ये टेस्टसाठी पाठवलं. तिकडला रिपोर्ट आल्यानंतर आम्हाला समजलं की cancer आहे असं समजलं आणि ते जवळजवळ आउट ऑफ स्टेज असल्यामुळं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. मग त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही मिरजेतील एका तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे ॲडमिट केलं.
यानंतर त्यांनी दोन दोनचे सहा किमोसायकल असे बारा किमो घेतले, तरी देखील त्यांचा आजार कमी झाला नाही.
केमोथेरपीनंतर पुन्हा त्यांनी सी टी स्कॅन करायला सांगितलं. सी टी स्कॅन केल्यानंतर रिपोर्ट आला, त्यामध्ये ते परत पुन्हा एकदा पाणी झालं होतं आणि जो रोग होता तो हाडामध्ये सुद्धा पसरला होता.
त्यांचा cancer हा आजार हाडापर्यंत जात असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले.
दादानं कोल्हापूरच्या म्हणजे पेपरमध्ये वाचलेलं, तिकडल्या डॉक्टरांना रिपोर्ट दाखवून आम्ही modern होमिओपॅथिक विजयकुमार माने यांच्याकडे treatment चालू केली.
त्यांनी जानेवारीमध्ये modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यापासूनच त्यांच्या तब्येतीत फरक जाणवू लागला. त्यांचे धाप लागणे कमी झाले, सतत खोकला येणे बंद झाले, त्यांना जेवण जाऊ लागले.
जसजसं औषध घेत चालू झालं तसं तसं एक दोन किलोमीटर सकाळचं वॉकला सुद्धा आई जाऊ लागली आणि नंतर स सर्व कामे घरगुती जी कामं आहेत ते सर्व करू लागली ती. मग नंतर शेतात वगैरे फिरून येत होती, जनावरांना वगैरे इकडे चारा वगैरे टाकत होते, सर्व कामं करत होते.
सहा महिन्यांच्या उपचारानंतर त्यांचा आजार ऐंशी टक्के बरा झाला असल्याचे दिसून आले.
कोल्हापूरचं औषध घेतल्यावर बरं पडलं महिन्याभरात. पुन्हा मग व्यवस्थित इकडे तिकडे फिरायला लागलो त्या औषधाने. जेवण वगैरे सगळे व्यवस्थित जायला लागले, झोप लागायला लागली, खोकला बंद झाला.
या आता स्वतःची दैनंदिन कामे स्वतः करू शकतात. पूर्वीपेक्षा आता अधिक उत्साहाने शेतातील कामे करू लागलेत.
ज्या पेशंटना सुरुवातीला समजा हा आजार आहे असं कळेल त्यावेळेला त्यांनी केमोथेरपी किंवा ऑपरेशन वगैरे न करता त्यांनी डायरेक्ट विजयकुमार माने यांचे modern homeopathy चे औषध जर सुरुवातीला डायरेक्ट चालू केलं तर ह्याचा रिझल्ट एक नंबरमध्ये येतो.
त्यांना पूर्वीसारखा आता कोणताही त्रास होत नसून त्या modern homeopathy च्या औषधोपचाराने सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.